आमचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय प्रतापराव जाधव लोकसभेची निवडणूक लढवत आहेत महायुतीच्या मार्फत आणि आम्हाला सगळ्यांनाच विश्वास आहे की फार मोठ्या फरकानं प्रतापराव जाधव हे लोकसभेमध्ये पुन्हा एकदा निवडून जातील. आमचे मंत्रिमंडळातले सहकारी संजय गायकवाड असतील, श्वेताताई महाले असतील, राजेंद्र शिंगणे असतील, रायमुलकर असतील, आकाश फुंडकर असतील आणि संजय कुटे असतील, हे सहाही आमदार आमचे महायुतीचे आहेत. अतिशय जीव तोडून हे काम करतायत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी सगळेच महायुतीतले आमदार, त्याच्यानंतर पदाधिकारी हे अतिशय मेहनतीनं प्रत्येक उमेदवार निवडून येईल यासाठी मेहनत घेत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जी काही विकासाची कामं झालेली आहेत, जे काही प्रश्न आम्ही सोडवलेले आहेत, ते देखील या आमदार महोदयांच्या नेतृत्वाखाली घराघरामध्ये पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याच्यातनं चार तारखेला यश या मतदारसंघातनं महायुतीला नक्की मिळेल. पण या संपूर्ण मतदारसंघाचा जर आपण अभ्यास केला किंवा मतदारसंघामधले उमेदवार जर बघितले तर इथल्या लोकांच्या भावनेला हात घालून मतं मिळवण्याचा प्रयत्न करणारी प्रवृत्ती फार मोठी या निवडणुकीच्या निमित्तानं वाढताना आपल्याला दिसते.
Excuse me, sir. Suppose, sir, this election, Honorable Narendra Modi, sir, is elected to this election, they will change to constitution.
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो जे आज नरेटिव्ह सेट करण्याचा काही लोक प्रयत्न करतात की चारशे पार झाल्यानंतर संविधान बदलणार. मी आज जाहीरपणानं सांगतो की संविधान बदलण्याचा प्रयत्न कोणी करू शकत नाही, करण्याचा प्रयत्न देखील होऊ शकत नाही, कारण याच्यावर सुप्रीम कोर्टानं काही आदेश दिले नाही. पण ह्याचा देखील आपण अभ्यास केला पाहिजे की जे लोक आम्हाला सांगतायत की नरेंद्र मोदी साहेब संविधान बदलतील, राजीव गांधी स्वतः पंतप्रधान असताना त्यांचं एक भाषण आहे, मी स्वतः संविधान बदलणार आहे. मी म्हणजे मी नाही, ते राजीव गांधी. तो राजीव गांधी हे बोलून चुकलेले आहेत. त्यांनी सत्तर ते पंच्याहत्तर वेळा, ऐंशी वेळा संविधानामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या कलमांमध्ये. तसा कुठेही बदल हा नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला नाही आणि संविधान बदलणं हे कोणाच्या स्वप्नात देखील नाही. परंतु निवडणूक आली की मुंबई तोडली जाणार, तुम्हाला माहीत असते ना, मुंबईतनं भाषणं होतात, मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होणार, झाली का? संविधान बदललं जाणार, बदललं नाही, बदल बदललं जाणार देखील नाही. तसं मुस्लिम समाजाबद्दल देखील एक निगेटिव्हिटी पसरवण्याचा प्रयत्न होतो की काही गोष्टी अशा होणार आहेत की भविष्यामध्ये मुस्लिम समाजाला त्रास होईल. आज मी शब्द देतो, मगाशी देखील मी उदाहरण दिलं, मी ज्या मतदारसंघात निवडून येतो त्या मतदारसंघामध्ये सव्वीस नगरसेवक हे भाजप आणि शिवसेनेचे आहेत तीस पैकी, त्यातले पाच नगरसेवक हे महायुती म्हणून निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळं ज्या समाज बांधवांमध्ये जो काही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय त्याचं देखील उत्तर अतिशय चांगल्या पद्धतीनं हे मतदार मतदारांना देतील.
साहेब, एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेचं असं
Sir, according to Rahul Gandhi, is saying Bhajap uh, government is blunder, corruption to uh, electro bond.
मला असं वाटतं राहुल गांधींच्या वक्तव्याला मी तर जास्त त्याचा विचार करत नाही. ज्या व्यक्तीला स्वतःचं ध्येय धोरण नाही, ज्या व्यक्ती जो व्यक्ती व्यक्ती मास लीडर कधी होऊ शकला नाही, ज्या व्यक्तीच्या अलायन्सला पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही, जी अलायन्स पासष्ट ते सत्तर ठिकाणी देशामध्ये कुठेही उमेदवार उभे करू शकले नाही, अशांच्या प्रश्नाला उत्तर मी काय द्यायची? त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवलेलं आहे भारत जोडो करून. ज्या राज्यामध्ये ते जातात त्या राज्यामध्ये काँग्रेसचं ते वाटोळं करतात. धन्यवाद.